बाबा, मला ऍडजस्ट करता येईना, मला माफ करा. मी एकटीनेच ऍडजस्ट कितीतरी करायचं. आत्ता नवीन तरी संसार सुरू झालाय. मी कवीवर खूप प्रेम करते, पण तो प्रत्येक वेळी माझा अपमान करतो. मला हवं तसं बोलायचं, निंदा करायचं, एकही संधी सोडत नाही. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, पण तुम्ही म्हणालात की चालायचं, थोडं सहन करत राहायचं. ह्या गोष्टी सगळ्या सामान्यच आहेत. पण बाबा, आता मला माफ करा. मला ऍडजस्ट करता येईना, मला ते सहन होईना, मी खचून गेले. शिवाय मला कवीनेही मारहाण करतो. तुम्ही माझं जग आहात, तुम्हाला मला अशा अवस्थेत पाहणं अशक्य आहे, पण माफ करा प्लीज, मला वाचवू नका. हे 7 व्हॉइस कॉल रिधान्याने तिच्या बाबांना पाठवले. रिधान्याचे बाबा जेव्हा हे व्हॉइस कॉल ऐकेपर्यंत खूप वेळ झालेला असतो. त्यांनी घाई गडबडीत रिधान्याचं सासर गाठलं, पण रिधान्या संपलेली. पोरी, तुझ्या आनंदासाठी तर झटत होतो, तुझ्या खुशीसाठी सगळं केलं, पण मला काय माहिती की मी ऍडजस्ट कर म्हणल्याचा परिणाम इतका वाईट आहे. रिधान्याच्या आईवडिलांचा क्रोश इतका महाभयंकर आहे की कोणाच्याही डोळ्यात चटकन पाणी येईल. रिधान्या सुशिक्षित आणि एका कोट्याधीशाची एकुलती एक मुलगी, अत्यंत लाडात वाढलेली. अगदी हातापायाला एक एक नोकर चाकर, चमचमता बंगला, प्रत्येकाची गाडी. अगदी श्रीमंत कुटुंबात जन्मलेली रिधान्या क्यूट आणि मासूम होती. तिचं लग्न एका नेत्याच्या मुलाशी झालं. त्यांचीही प्रॉपर्टी होती. मुलगाही सुशिक्षित सुंदर होता. रिधान्याच्या वडिलांना वाटलं रिधान्या आता फक्त राणीसारखी राहील. चांगलं श्रीमंत कुटुंब, देखणा मुलगा, शिकलेला सुशिक्षित, समाजात प्रतिष्ठित घराणं. रिधान्या खूप नशीबवान आहे की तिला असं सासर मिळालं. माझी राजकुमारी लेक आता महाराणी बनली. पण हा फक्त रिधान्याच्या वडिलांचा भ्रम होता. लग्नात 80 तोळं सोनं, 70 लाखाची कार, वराडींना सोन्याचे सिक्के भेट म्हणून दिलेली, 2 करोडचा लग्नाचा थाटमाट. लग्न अगदी राजघराण्यासारखं पार पडलं. महिनाभर नवीन असेपर्यंत नवरीचं कोडकौतुकही करण्यात आलं. पुढे कवींच्या मित्राचं लग्न झालं. त्याच्या मित्राच्या लग्नात त्याला 100 करोड रुपये दिलेले. तेव्हापासून कवीन आणि घरच्यांनी रिधान्याला छळायला सुरुवात केली. राहिलेलं सोनं तुझा बाप केव्हा देणार आहे? त्याला बघ एवढं दिलं, तू काय घेऊन आलीस? अशा बऱ्याच गोष्टीतून वादविवाद होत गेला. रिधान्या वादविवाद, किरकिर आणि मारहाणीने लवकरच माहेरी परतली. पण आत्ता तरी लग्न झालेलं, लेक लगेच माहेरी निघून आली म्हणजे समाज म्हणेल तरी काय? आणि बाळा, हे सगळं नवीन असेपर्यंत तुला सहन करावंच लागेल, ऍडजस्ट करायचं, पुढं आपणच सुधारत जातील. असं बरंच काही समजावून लेकीला रिधान्याच्या बापांनी पुन्हा सासरी पाठवलं. पुन्हा तेच ते, एवढ्या लगेच सगळं माहेरी सांगितलंस, तुझ्या बापांनी आम्हाला काय दिलंय, एवढंच तर दिलंय. आणि ते सगळं रिधान्या वडिलांना सांगायची, मला कवीन मारहाण करतोय, मला सारखं वाटेल तसे बोलतात, सगळे एकीकडे आणि मी एकटी एकीकडे, मला इथं आपलं असं कोणी नसल्यासारखं होतंय, बाबा मी काय करू? पण रिधान्याच्या बाबाने फक्त आणि फक्त लेकीलाच समजावलं, बाळा सहन कर, ऍडजस्ट कर. त्या दिवशी रिधान्या घरातून तिच्याच वडिलांनी दिलेली गाडी घेऊन देवाला जाते असं सासूबाईंना सांगितलं आणि निघून गेली. स्वतः कार चालवत एकटीच गेलेली. रिधान्या रस्त्याकडेला गाडी थांबवते खूप खूप रडते. मला जगायचे, पण मला सासरचे जगून देईनात. अशा आशयाचे रडत रडत 7 ऑडिओ कॉल बापाला पाठवले आणि तिने नारळाच्या झाडाला घालायच्या कीटकनाशकाच्या गोळ्या खाल्ल्या, ज्या येताना तिने सोबत घेऊन आलेली. तोंडाला फेस आला, चेहरा काळा निळा पडला आणि कारमध्ये शेवटी रिधान्याने प्राण सोडला. एकाच जागी कितीतरी वेळ थांबलेली कार बघून लोकांना संशय आला. त्यांनी पोलिसात कळवलं. पोलिसांनी कारचं दार उघडलं आणि बघतात तर काय, धनाढ्य बापाची राजकुमारीसारखी लेक आणि सासरला लक्ष्मी म्हणून आलेली रिधान्या. रिधान्याचे बाबा कदाचित रिधान्याला समजून घेतलं असतं तर आज ही वेळ आली नसती. आज ती जिवंत असत होती. एवढी प्रॉपर्टी असूनही लेक का जड झाली? समाजातली प्रतिष्ठा जपता जपता लेकीचा जीवच घेतलात. आता रडून काय उपयोग? आधी आगीत तुम्हीच ढकलत. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.